हरसूल. हं.
आणि काका आला ताटण फिरून आला.
हां, फिरवून आणला असा.
ताटाला
सगळा खडणी येणार त्याने.
पाणी बघाई नदी.
हां, कुठं चा कुठं चाललास?
आचला.
हरसूलला?
हा.
हरसूलला चाललास? गेर टाक मग, गेर टाक.
त्याने ह्या बटना ठेवलाय दाबून.
गेजील आहे ना, गेजील काय
काय? हं.
जगा पाहाय जगा तो जगा.
हं. चाललास चाललास? बाय बाय कर मग मला.
मागा चालू.
मागा चाललास?
हम्म.
हं, ये मग हो.
चावी लावली पाहिजे नाही चावी.
चावी नाही लावेल?
नाही.
मग कसा चालेल?
त्याच्यात चाललं ना.
हं?
त्याच्यात नदी आहे शा नदी.
नकली आहे? <laughs> काय नकली आहे?
हा
नकली आहे?
हा हा हा.
काय ट्रॅक्टर नकली आहे? जे आहे. <laughs>
असली सांगायला जाते. बाद झाला आता. हो.
अजून अजून नाही आला, अजून नाही अजून आला.
हरसूल ना अजून आला?
लांब आहे बघा.
लांब आहे.
हाय मोठा आहे ताटाला आहे.
चाल, उत उतर आता बस.
अजून नाही अजून आला.
अरे, हरसूल अजून लांब आहे.
अजून ताटाला आला नाही. तू चावते तू ताट चावते.
नाही. नाही मला येत.
हातच्या बटन दाब, हातच्या दाब.
हा. नाही, मला येतच नाही ते.
तुला येतं?
इथं मला इथं.
तुला येतं? हं, चालवून दाखव ना.
हात येते बाई.
हां, असं येतं ना?
हा.
हं. हां, बंद कर आता, चाल बंद कर.
बंद कर.
तुझी बारी आली.
त्या बटना बंद करता आता.
तुझी बारी आली.
ना तू तर बटना बंद कर.
आधी तुझी बारी आली.
मला येत नाही, तू चालवून पाय ना हातावर.
नाही, तुझी बारी आली आता. तुझी बारी आली.
मला नाही येत ते.
पडशील, उतर आता खाली.
नाही.
हे इकडून चालव तू.
नाही, मग तू आपण नाही ना, तू नाही ना आलो आला पाला.
चला आता भात जेवायचा.